Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नवी मुंबईतील बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये अजगर घुसलाय, त्यामुळे पोलिसांची धावपळ झाली आहे. सर्पमित्रांनी हा अजगर पकडला, त्यामुळे पोलिसांची आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात धावपळ निर्माण झाली होती.
थोडंसं तोंड पकडलं मग संपला विषय. गोळी ती मारतात.
उलटी मारे.
ते हाताला मिठी मारणार त्याच्या. ठीक आहे, पकडला त्यांनी तोंड.
बाबा.
हा? काय तुमते? नॉर्मल आहे.
बोल.
सर, जरा पिशवी खोलता.
मी खोलू?
मोठी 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 मोठी.
मोठी मोठी.
मॅडम बघू द्या. सर, 2 मिनिटं बंद करता मोबाईल.
प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.